गाजलेला हा शरद कोळी याला सांगायचा तुझ्या ऑफिस समोरून तू काल जे वक्तव्य केला की गाडी फोडील मी तुला आज सांगतो तुझ्या ऑफिस समोर गाडी ज्या दिवशी त्या दिवशी हा युवक काँग्रेसचा कार्यकर्ता शांत बसणार नाही काल आमचे दैवत सुशिकुमार शिंदे साहेब सोलापूरच्या लोकप्रिय खासदार मान्य प्रणीताई शिंदे यांच्यावर सोलापूरच्या शिवसेनेचे उपनेते शरद कोरे यांनी एकेरी भाषा केली व त्यांच्या गाडीची तोडफोड करण्याची भाषा केली आज मी तुम्हाला सांगतो सोलापूर शहर दक्षिणची जागे जागेचा विषय आला तर श्रीकुमार शिंदे साहेब त्या जागेवर मुख्यमंत्री झाले त्या ते ठिकाणी आनंदराव देवकर आमदार झाले दे। दिलीपराव मानेमाला तिथे त्या ठिकाणी आमदार झाले दक्षिण जागा आमची असताना सुद्धा आम्ही सर्व लोक शांत होतो परंतु काल तू जी भाषा या श्रद्धा कुळीने केली त्याला मला एक सांगायचं आहे एकीकडे उद्धव ठाकरे एक सज्जन माणूस शिवसेनेचं नेतृत्व करतो आणि असल्या या फलतूक माणसाला शिवसेनेचा उपनेता केला आणि तो एक एक प्रकारे बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचा एक प्रकारे अपमान झालेला आहे तिकीड सोलापूरमध्ये निष्ठावंत सैनिक असताना अशा या कोर ते पैसे देऊन तिकीट विकत देणाऱ्या या माणसाला आपण उपनेता केला यामध्ये या, या शिवसेनेची खूप मोठी शोकांतिका आहे तो आपल्याला माहित असेल सोलापुरामध्ये वाळू तस्करी व तसेच खंडनीखोर बलत्कारी असे विविध मुलांनी गाजलेला हा शरद कोळी याला सांगायचं आहे तुझ्या ऑफिस समोरून तू काल जे वक्तव्य केला की त्यांची गाडी फोडील मी तुला आज सांगतो तुझ्या ऑफिस समोर मी आज बोललोय तुझी गाडी ज्या दिवशी त्या ऑफिस समोर थांबेल त्या दिवशी तुझी गाडी फोडल्याशिवाय हा युवक काँग्रेसचा कार्यकर्ता शांत बसणार नाही